घरफोडी करणाऱ्या अट्टल चोराच्या खैरणे पोलिसांनी आवळल्या मुसक्या खैरणे पोलीस स्टेशनच्या हद्दीत घरफोडी व चोरीच्या गुन्ह्यातील रेकॉर्डवरील दोन आरोपींना पकडण्यात खैरणे पोलिसांना यश आले आहे कोपर खैरणे येथील सेक्टर एकोणावीस व वीस मधील फार्म सोसायटी परिसरात सुमारे चौदा लाखांची घरफोडी करणाऱ्या दोन्ही आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे दोन्ही आरोपी, आरोपी सराईत गुन्हेगार असल्याचे त्यांच्या रेकॉर्ड वरून निष्पन्न झाले आहे तसेच या आरोपींवर डिझेल चोरी सारखे गुन्हे देखील दाखल आहेत अशी माहिती नवी मुंबई झोन एक चे उपायुक्त पंकज डहाणे यांनी दिली आहे कोपरखरणे पोलीस स्टेशनच्या टीमने जवळपास दहा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत याच्यामध्ये दोन आरोपी आम्ही अरेस्ट केलेले आहेत त्यांच्याकडनं जवळपास चौदा लाख रुपयाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात दा आलेले आहे या आरोपी आहेत दोन त्याच्यापैकी एका आरोपीवर जवळपास दहा चोरीचे गुन्हे दाखल आहे घरफोडीचे गुन्हे दाखल आहे आणि दुसरा जो आरोपी आहे त्याच्या विरुद्ध जवळपास डिझेल चोरीचे काही गुन्हे दाखल आहे हे दोन्ही ह्या सगळ्या ज्या घरफोड्या आहेत याच्या सगळ्या ह्या सेक्टर एकोणीस आणि वीस कोपरखरने पाम सोसायटीच्या त्या दरम्यानच्या भागात केलेल्या आहेत ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राइम स्पॉट न्यूज नवी मुंबई